नमस्कार, मी प्रीती. आपण पाहत आहात Awaaz India Marathi. आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता नजर टाकूया देशभरातील महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईत बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने मुंबईसह राज्यात मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले होते. दक्षिण मुंबईतील Hindmata, Kings Circle, Matunga, Five Garden आणि हिंदू कॉलनी परिसरात पाण्याचा निचरा न झाल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते. राज्यातील अनेक जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात परतीच्या पावसाने थैमान घातल्याचं पाहायला मिळालं आहे. Solapur जिल्ह्यात परतीच्या पावसाने जनजीवन विस्कळीत झालं होतं. Jalgaon जिल्ह्याच्या पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. मुसळधार पावसामुळे येथील दगडी नदीला पूर आल्याने उपकेंद्र, घरे आणि शेती पाण्याखाली गेली. Jalgaon च्या पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी परिसरात आज दुपारच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळल्याने गावात भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. AcharyaDevvrat यांनी महाराष्ट्राच्या अतिरिक्त राज्यपाल पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिक्षण, समाजसेवा आणि वैदिक अभ्यास या क्षेत्रांमध्ये त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. हरियाणातील गुरुकुल कुरुक्षेत्र येथे त्यांनी प्राचार्य म्हणून दीर्घकाळ काम केले असून विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांची पेरणी करण्यासाठी त्यांचे विशेष योगदान राहिले आहे. त्यांनी दोन हजार पंधरा मध्ये हिमाचल प्रदेशाचे आणि दोन हजार सोळा पासून गुजरातचे राज्यपाल म्हणून यशस्वीरित्या जबाबदारीने पार पाडली आहे. नाशिक येथे आयोजित शेतकरी आक्रोश मेळाव्यात बोलताना SupriyaSule यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. मोर्चा म्हणजे एका मोठ्या कामाची छोटी सुरुवात आहे. आज विनम्रपणे आपल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना कर्जमाफी संदर्भात सांगा, त्यानंतर जर एक महिन्याच्या आत आम्हाला कर्जमाफी दिली नाही तर आम्ही सरकारला कुठेही फिरू देणार नाही, असा गंभीर इशारा राष्ट्रवादी SharadPawar गटाच्या खासदार SupriyaSule यांनी दिला आहे. नाशिकमध्ये SharadPawar यांच्या उपस्थितीमध्ये आज आक्रोश मोर्चा निघाला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर राष्ट्रवादी SharadPawar गटाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये बोलताना राष्ट्रवादी SharadPawar गटाचे अध्यक्ष SharadPawar यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. शेतकऱ्यांच्या संकटावर मार्ग काढण्याची जबाबदारी सरकारची आहे. राज्यातील शेतकरी आत्महत्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या दोन महिन्यांमध्ये दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असं यावेळी SharadPawar यांनी म्हटलं आहे.
हैदराबाद गॅझेटमध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, त्यामुळे सरकारनं बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीतून अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी राष्ट्रवादीचे आमदार DhananjayMunde यांनी केली. जोपर्यंत बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. Banjarasamaj तेलंगणा, राजस्थान आणि देशभरात अनुसूचित जमाती प्रवर्गात आहे, त्यामुळे महाराष्ट्र सरकार या बाबतीत विचार करेल तसा प्रयत्न मी करणार, हा माझा वैयक्तिक लढा आहे असं DhananjayMunde यांनी म्हटलं आहे. बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ ब्रॉडगेज रेल्वे मार्ग प्रकल्प गतिमान झाला आहे. राज्य शासनाने या प्रकल्पासाठी आतापर्यंत दोन हजार एक्कावन्न कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून त्यात आज आणखी एकशे पन्नास कोटी रुपयांची भर घालण्यात आली आहे. हा निधी वितरित झाल्यामुळे प्रकल्पाच्या कामांना अधिक वेग येणार आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने म्हणजे सतरा सप्टेंबर रोजी बीड अहिल्यानगर या टप्प्यावरील रेल्वे सेवेचा शुभारंभ होणार आहे. उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ही ऐतिहासिक भेट बीडकरांना मिळणार असून यामुळे जिल्ह्यातील लाखो नागरिकांचे दीर्घकाळचे स्वप्न साकार होणार आहे. नवी मुंबईत घडलेल्या एका अपघातानंतर ट्रक हेल्परच्या अपहरणाने राज्यात खळबळ उडाली. या प्रकरणाचा धागा थेट बडतर्फ I A S अधिकारी पूजा खेडकरच्या कुटुंबाशी जोडला गेलाय. अपहरण झालेला ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार पुण्यातील बाणेर येथील दिलीप खेडकर यांच्या बंगल्यात आढळून आलाय. या प्रकरणी दिलीप खेडकर यांच्यावर अपहरणात थेट सहभागाचा आरोप करण्यात आलाय. तसेच दिलीप खेडकर यांना पळून जाण्यास मदत केल्याचा आणि सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोप त्यांची पत्नी मनो मनोरमा खेडकर यांच्यावर ठेवण्यात आला असून त्यांनी पोलिसांवर कुत्रे सोडल्याचंही पोलिसांनी नमूद केलंय. या पार्श्वभूमीवर चतुशृंगी पोलीस ठाण्यात मनोरमा खेडकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मेट्रो तीन म्हणजेच AquaLine दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर संपूर्णपणे प्रवाशांसाठी आता प्रवासी सेवेसाठी खुल्या होण्याच्या मार्गावर आहे. रेल्वे सुरक्षा आयुक्तांनी नुकतीच वरळी कफ परेड दरम्यानची अंतिम पाहणी पूर्ण केली असून त्यानंतर आता या प्रकल्पाच्या पूर्ण शुभारंभाला हिरवा कंदील मिळाल्याचे स्पष्ट झालंय. मुंबई मेट्रो तीनचा वरळी नाका ते कफ परेड अंतिम टप्पा लवकरच सुरू होत आहे. आजच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.